कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. राजापूर एसटी डेपोत एसटीचा वर्धापन दिन साजरा, कर्मचारी आणि प्रवासी मोठ्या संख्येने सहभागी. खेडमध्ये साजरा केला गेला सोळा जणांचा वाढदिवस एकाच दिवशी, एकत्र केक कापत आनंद केला द्विगुणित. देशसेवा व कर्तव्य बजावून मायभूमीत परतलेले भारतीय सैनिक साजिद शेख यांचा पालीत गौरव सोहळा. साजिद शेख यांची पालीत भव्य सेवापूर्ती गौरव मिरवणूक. आणि गुहागर चिपळूण मार्गावर दाभोळमधून लग्नाला जाणाऱ्या क्रुझरचा भीषण अपघात. अपघातामध्ये क्रुझरमधील सात ते आठ जण प्रवासी जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात आपली लाडकी एस टी दरवर्षी एक जून रोजी आपला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरी करते. एस टीची पहिली बस एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अहमदनगर मार्गावरती धावली होती. तेव्हापासून एस टी महामार्गाच्या ग्रामीण आणि शहरी भागांना जोडणारी जीवनवाहिनी बनली आहे. तेव्हापासून एस टी महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागांना जोडणारी जीवनवाहिनी बनली आहे. आज तागायत एस टीने लाखो प्रवाशांना सुरक्षित आणि किफायतशीर प्रवास सेवा दिली. राजापूर एस टी डेपोमध्ये रांगोळी काढून फुलांची तोरणे लावून एस टी बस सजवली होती. प्रवाशांना गुलाब पुष्प देऊन तसेच पेढे वाटून त्यांचे स्वागत केले गेले. वर्धापन दिनानिमित्त केक कापून हा आनंद साजरा केला गेला. यावेळी कर्मचारी आणि प्रवासी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. प्रवाशांसाठी नवीन योजनांची माहिती देण्यात आली. एस टीने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यामुळे एस टी ही केवळ एक परिवहन सेवा नसून ती महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि जनजीवनाचा अविभाज्य घटक आहे. या वर्धापन दिनानिमित्त एस टीच्या गौरवशाली इतिहासाचे स्मरण करून आणि भविष्यातही प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्याचा संकल्प केला गेला.
प्रवास करणारी, लोकांना सेवा देणारी अशी ही महाराष्ट्राची एक जीवनवाहिनी आहे. आज या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाला सत्याहत्तरावं वर्ष पूर्ण होत आहे. याबद्दल हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान आणि समस्त राजापूर वासियांतर्फे यांना शुभेच्छा देतो.
आणि या एस टीला नावारूपाला आणण्यासाठी प्रवाशांनी खरोखर एस टीला जी साथ दिली त्याबद्दल सर्व प्रवासी वर्गाचा राजापूर आगाराच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि एस टीचे आता जे दिवस पालटायला लागले, जसे आपण आता पुढील पुढील युगात आपण वाटचाल करतोय त्याप्रमाणे आपली एस टी ही नवीन रूपामध्ये सादर झालेली आहे आणि प्रवाशांनी त्याचा लाभ घ्यावा.
गेली सत्याहत्तर वर्ष एस टी महामंडळाने बरेच चढ उतार पाहिले आहेत, पण ह्या सत्याहत्तर वर्षामध्ये हे जे कर्मचारी आहेत, जे एस टीचे चालक असतील, वाहक असतील, अधिकारी असतील किंवा ते वर्कशॉपमध्ये काम करणारे कर्मचारी असतील, त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं आहे. ते आपण विसरून चालणार नाही. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, कारण आज या या सर्वांमुळे आज एस टीचं सत्याहत्तर वर्षाचाही लौकिक तसाच कायम टिकून आहे. आज सुरक्षित प्रवास म्हणून आज एस टीकडेच बघितलं जातं.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील चाकाळे या गावातील सोळा जणांचा वाढदिवस एकाच दिवशी साजरा केला गेला. एका रांगेत बसून सोळा जणांचे औक्षण करून केक कापत अभूतपूर्व सामूहिक वाढदिवस उत्सव म्हणून मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. वैयक्तिक घरात चार पाच जणांमध्ये वाढदिवस साजरा करण्यापेक्षा सोळा जणांचा एकत्रित वाढदिवस साजरा केल्याने आनंद द्विगुणित झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. एक जूनच्या सायंकाळी सर्व वाढदिवस असलेल्या व्यक्तींना चाकाळे गावातील महालक्ष्मी मंदिरात एकत्र केले गेले आणि त्यानंतर एकाच वेळी केक कापत वाढदिवस साजरे करण्यात आले. अजित चव्हाण, जयराम उतेकर, सुरेंद्र चव्हाण, जितेंद्र भिलारे, कृष्णा शिंदे, विश्वनाथ बर्गे यांसह सोळा जणांचे वाढदिवस साजरे करण्यात आले. या वाढदिवसाला खेड तालुक्यातून उद्योजक, राजकीय नेते तसेच प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. दाभोळवरून चिपळूण येथे लग्नाला जाणाऱ्या क्रुझरचा गुहागर चिपळूण मार्गावरती अपघात झाला. आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान हा अपघात झाला आहे. देवघर मार्गतामाने दरम्यान हा अपघात झाला असून क्रुझरमध्ये असलेले सर्व प्रवासी दाभोळचे आहेत. चिपळूणमध्ये लग्नाला हे सर्व जात असताना हा अपघात झालाय. मिळालेल्या माहितीनुसार गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला आहे. गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्याच्या खाली उतरून झाडावरती आदळली. ही गाडी बुरोंडीची असल्याची माहिती मिळाली आहे. पंधरा जण गाडीत असून सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. जीवितहानी झाली नसली तरी वाहनाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. भारतीय सैन्यामध्ये मायभूमीच्या रक्षणासाठी व तिरंग्याच्या सन्मानासाठी सेवेत असणे ही एक मोठी अभिमानाची व देशाभिमानी बाब आहे. रायगडच्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमीतून अनेक तरुण मोठ्या प्रेरक व देशाप्रती असलेल्या प्रेमापोटी देशसेवेच्या कार्यात स्वतःला झोकून देतात. पाली येथील साजिद लुकमान शेख यांनी देशासाठी सर्वस्व योगदान केले. आपली सतरा वर्ष देशसेवा व कर्तव्य बजावून मायभूमीत परतलेल्या साजिद शेख यांची पाली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, खालचा मोहल्ला अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या सेवापूर्ती गौरव सोहळ्यास पाली, सुधागड व रायगडतील आजी माजी सैनिक, देशप्रेमी नागरिक, कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साजिद शेख यांनी सेवेत असतानाचे थरारक अनुभव कथन केले. तर सैन्यात असताना सीमेवरती मायभूमीची निस्सीम सेवा केली आहेच, पण आता सेवानिवृत्तीनंतर देखील सामाजिक व सेवाभावी कार्यातून मायभूमीची सेवा करीत राहणार असल्याचे साजिद लुकमान शेख यांनी सांगितले आहे.
आज मी भारतीय सेनेत सतरा वर्ष सेवा काल पूर्ण करून कर्मभूमीतून जन्मभूमीकडे बल्लाळेश्वराच्या कृपेने अल्लाह ताला के रहमो करम से आज माझ्या गावी सुखरूप पोहोचलेलो आहे. एकीकडे सध्या तरी माझ्या मनाच्या भावनांचा दवंदव सुरू आहे की मलाच कळत नाही की मी कुठल्या क्षणाला आणि काय माझ्या मनात भावना आहेत ते. एकीकडे आनंद या गोष्टीचा आहे की माझ्यामुळे आणि माझ्या वर्दीमुळे आणि माझ्या मित्रांच्या सहकार्यामुळे आणि माझ्या तिरंग्यामुळे आज आपल्या गावात देशभक्तीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे दुःख या गोष्टीचं आहे की आजपासून माझ्या शरीरावर ही वर्दी राहणार नाही. असं म्हणतात की सैनिकाची जी वर्दी आहे ती रिटायर्ड होते, सैनिक कधीच रिटायर्ड होत नाही. की आज फक्त माझ्या वर्दीचा मान राखण्यासाठी आणि तिरंग्याचा मान राखण्यासाठी एवढ्या मोठ्या स्वागत समारंभ रॅलीचं आयोजन केलं आणि मी मनापासून खूप आभारी आहे तुमचं की जो मला मान सन्मान दिला त्यासाठी मी तुमचे ऋण फेडू शकत नाही. कारण की एवढ्या छोट्या अशा गावात येऊन आणि एवढ्या पदावर आज मी आहे, माझे मित्रमंडळी सहकारी सगळे येत आहेत. आणि जसं आरिफभाई इथे नतमस्तक झाला, मी ऍक्च्युली माझे फिलिंग सांगू शकत नाही आता की माझ्या भावना काय आहेत.
पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर कुठे आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर काय करावे याबाबतचे प्रशिक्षण देण्यासाठी एनडीआरएफची टीम सोमवारी कणकवली तहसीलदार कार्यालय येथे दाखल झाली होती. कणकवली तालुका प्रशासनाने प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीत कणकवली येथील गणपती साना या ठिकाणी एनडीआरएफच्या पथकाने प्रॅक्टिकल करून प्रशिक्षण दिले. यामध्ये पूरस्थिती निर्माण झाल्यावरती प्रथम पर्याय म्हणून काय केले पाहिजे, कोणत्या वस्तूंचा वापर करावा याबाबत माहिती देण्यात आली. तसेच आपल्या प्रशासनाकडे उपलब्ध असलेल्या बोटींचा वापर कसा करावा, त्यांची जोडणी कशी केली पाहिजे, बोट जोडत असताना तसेच पाण्यात नेऊन सुरू करत असताना काय काळजी घेतली पाहिजे याबाबतची माहिती एनडीआरएफचे इन्स्पेक्टर नितीन सोकाशे यांनी दिली आहे.
घरामध्ये त्याला सहा ते आठ बॉटल तुम्ही लावू शकता. याच्यामध्ये सात बॉटल लावलेले आहेत. तर ही एका माणसाला आरामशीर कॅरी करू शकते.
एका बॉटल एक बॉटलची कपॅसिटी आहे दोन ते तीन किलो आरामात ते फ्लोट करू शकते.
वजन
एवढ्या बाटल्या लावल्यात म्हणजे पंचवीस तीस किलो प्लस आपली जी बायन्सी असते प्लस आणि हे दोन्ही मिळून आपण आरामात याच्याने फ्लोट करू शकतो.
ती पाण्यामध्ये कमी होत असते, फ्लोटिंग करू शकतो. हे बनवण्याची कंडिशन बघा कसं आहे.
फक्त याला कंडिशन काय लावताना याचं फक्त जे
आणि ही खालची बाजू, ही बाजू अशी खाली लावायची.
हे खाली लावायचे, फक्त लावून दाखव.
याला.
पानी में कौन सा फोर्स लगता है? बॉयंसी फोर्स, ठीक है। तो बॉयंसी फोर्स से क्या होता है, वन थर्ड आदमी का वेट वैसे ही पानी में कम हो जाता है। और फिर एक एक बोतल का कैपेसिटी इतना है, इसकी वजह से हम क्या है, एक आदमी आराम से फ्लोट कर सकते हैं।
शिवसृष्टी शेलू येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती काल मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळी तीनशे महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर यावेळी समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अहिल्या रत्नांचा सत्कार करण्यात आला आणि गोरगरीब नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर राबवण्यात आले. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती शेलू रायगड यांच्या वतीने दरवर्षी राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्याचप्रमाणे यावर्षी तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा अहिल्यारत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तीनशे महिलांचा विशेष सत्कार करून त्यांना साड्या वाटप करण्यात आल्या. तर डॉक्टर राजाराम हुलावान यांच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर पार पडले. यात अनेकांनी तपासणी करून घेतली.
याचा पण कधीतरी गंभीरपणे विचार केलाय का? सतत दिव्याचाच विचार पण पंथीचा झालाय का? नव्या दुनियेत पाऊल टाकून फुलपाखरं बनून उडायची, त्या अगोदरच उमलणारी कळी का आणि कशासाठी खुडायची? प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला, प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला. आता जुना जमाना गेला, नुसता जाळ घालायचा चुलीला. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या जगात धडपडणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या जगात धडपडणाऱ्या माता रमाईच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या जगात धडपडणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या निर्भीड वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा, प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. ही रणरागिणीमध्ये प्रचंड ताकद आहे. आणि ह्या महिला साध्या सुध्या नव्हत्या, सामान्य काम नव्हतं, असामान्य व्यक्तिमत्व होतं. यांच्यामध्ये प्रचंड ताकद होती आणि बसलेल्याला उठवायचं आणि उठलेल्याला पळायला लावायचं एवढी त्यांच्या धमक होती. म्हणजे त्यांचा विचार काय असेल, कशा पद्धतीने त्या पुढे गेल्या असतील, एका मागून एका मागून एक अशी संकट कितीतरी आली, पण त्या खचल्या नाहीत, डगमगल्या नाहीत, त्या पुढंच गेल्या आणि पुढंच गेल्या. अशाच पद्धतीनं तुम्हाला ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरित्रातून एक संदेश मिळेल. कितीही संकट आलं, कितीही आपल्यावरती आघात झालं, दुःख आलं, तरी सुद्धा खचायचं नाही, पुढंच जायचं आणि एक यशस्वी महिला म्हणून या भारत देशामध्ये आपलं नाव कोरलं गेलं पाहिजे.
रायगड जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी काळाची गरज ओळखून माणगाव शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेतर्फे रक्तदान हेच खरे सर्वश्रेष्ठ दान समजून रविवार दिनांक एक जून रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत माणगाव उपजिल्हा रुग्णालयात शासकीय रक्तपेढी अलिबाग यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात एक्कावन्न रक्तदात्यांनी स्वइच्छेने रक्तदान करून उत्साहात शिबिर संपन्न झाले. जिल्हा शासकीय रुग्णालय अलिबाग व माणगाव उपजिल्हा रुग्णालय यांनी आयोजकांचे भरभरून कौतुक केले. यावेळी शिबिरास भेट देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच रक्तदात्यांचे संस्थेकडून स्वागत करण्यात आले. पनवेल महापालिका क्षेत्रात सध्या अनेक बेकायदेशीर व अवैध बांधकामे धडधडीतपणे सुरू असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शिवशाही सेनेने केलेला आहे. कामोठे सेक्टर पंचवीस येथील प्लॉट नंबर बेचाळीस वर सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामासंदर्भात शिवशाही सेनेने यापूर्वी पनवेल महापालिकेला लेखी पत्राद्वारे माहिती दिली होती. मात्र महापालिकेने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने शिवशाही सेना आक्रमक झाली आहे. महापालिकेच्या निष्क्रियतेविरोधात आज शिवशाही सेनेच्या वतीने पनवेल महानगरपालिकेसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात आले. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाच्या निष्क्रियतेचे निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनामुळे महापालिकेच्या प्रशासनावरती दबाव वाढला असून नागरिकांमध्येही संतापाची भावना निर्माण झाली आहे. पनवेल महापालिका या प्रकरणी कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नगरपालिका प्रभाग समिती क कामोठ्यामध्ये भूखंड क्रमांक बेचाळीस सेक्टर पंचवीस इथे अनधिकृतपणे खोदकाम केलं होतं. तर ते खोदकाम केलं असल्याकारणाने त्याला पालिकेमार्फत त्यांना वेळेस नोटीस वगैरे देऊन ते खोदकाम थांबवण्यात आलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी फुटपाथवर जे कॅबिन टाकली होती तर त्या संदर्भात त्यांना नोटीस देऊन ते कॅबिन पण पालिकेमार्फत तोडण्यात आलं होतं. आता त्यांनी खोदकाम केलं असल्याकारणाने आम्ही तहसील ऑफिसला आणि पोलीस स्टेशनला तसं कळवलं होतं हे खोदकाम केलेलं आहे, त्याच्यावर आपल्यामार्फत व्यवस्थित कारवाई करण्यात यावी. पोलीस स्टेशनला आम्ही माहितीस्तव पत्र दिलं होतं आणि तहसीलला आम्ही एक पत्र दिलं होतं त्या संदर्भात. तर आता आम्ही त्याच्यावर एम आर टी पी ॲक्टनुसार एकोणीसशे सहासष्ट कलमान्वये आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि त्यासाठी याचे जन आंदोलन यांनी छेडलं होतं. तर आम्ही तो गुन्हा दाखल करतो आहोत.
हा गुन्हा गुन्हा साधारण कधी दाखल होईल काय?
आता आम आता माननीय सहाय्यक आयुक्त आमच्या यांनी ठाणेकर साहेबांनी पत्र दिलेलं आहे माझ्या नावाने, तर आता मी गुन्हा दाखल करण्यासाठी निघत आहे.
खरं तर पनवेल महानगरपालिकेच्यामध्ये अनेक अवैध बांधकामं चालू आहेत, फार मोठमोठ्या प्रमाणात बांधकामं चालू आहेत, पण पालिकेचा त्याच्याकडे कोणत्या पद्धतीचा कानाडोळा आहे किंवा पालिकेला हे माहिती कसं नाही, हा एक संशोधनाचा विषय आहे. तरी परंतु इथे एक बांधकाम एवढं मोठ्या प्रमाणात चालू होतं खांदेश्वर स्टेशनच्या प-, समोरच्या बाजूला, आणि ते बांधकाम करत असताना त्या विकसकानं कोणत्याही विभागाची परवानगी घेतली नाही, हे आमच्याकडे पण माहिती आहे, कागदोपत्री माहिती आहे. आणि ते बांधकाम करत असताना सार्वजनिक मालमत्तेला, जसं की पालिकेने नुकतंच बांधलेला नवीन गटार, फुटपाथ आणि तिथला रस्ता ह्याचे नासधूस केली, त्याची तोडफोड केली, म्हणजे त्याचा थोडक्यात तिथे अतिक्रमण करण्याचाच विषय होता. तो रस्ता त्या बांधकामामध्ये घेऊ इच्छित होता का हे मला सांगता नाही येणार आहे. तरी परंतु त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतः वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत, सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही स्वतः निवेदनं दिली होती, पण पालिकेनं सदरच्या ब- आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा बऱ्याच वृत्तपत्रांना आणि तुमच्या डिजिटल चॅनलच्या माध्यमातून सुद्धा त्याच्याविषयी बातम्या पसरल्या होत्या, तरीही पालिकेने त्याच्यावरती कारवाई केली नव्हती. म्हणून फक्त आज आम्ही लोकशाहीच्या मार्गानं, कायदेशीर मार्गाने, जर संविधानाच्या बाजूनं आज आम्ही फक्त एक आंदोलन, इशारावजा आंदोलन केलं होतं की त्याच्यावरती आजच्या तारखेला काहीही करून गुन्हा नोंद झाला पाहिजे. तशा प्रकारचं आश्वासन आम्हाला पालिकेचे इथले जे अधिकारी होते, आत्ता सध्या उपस्थित होते कामोठा विभागामध्ये भंडारे साहेब, त्यांनी आमच्या समोरच पोलीस स्टेशनलाही पत्र तयार केलेलं आहे आणि ते आजच गुन्हा नोंद करून घेणार असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तरी परंतु आम्ही त्यांना इथं एक इशारावजा सूचना देऊ इच्छितो. आजचंही आंदोलन फक्त थोडा इशारा देण्यासाठी आम्ही फक्त ठराविक पदाधिकारी जमलो होतो. त्यांनी आताही जर गुन्हा नाही नोंद केला ना, आता जरी आमची फसवणूक करण्याचा प्रयत्न जर केला तर सहा जूनला शिवराज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सात जूनला ह्या पनवेल महा महानगरपालिका न भूतो न भविष्यते असा भला मोठा आंदोलन आम्ही इथे करू.
वैभव नाईक यांनी अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीची पाहणी कधी करणार अशी विचारणा केल्यानंतर खासदार narayan rane सिंधुदुर्गात येऊन गेले. पण खासदार narayan rane यांनी केवळ शासकीय बैठकींचा सोपास्कार पूर्ण केल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. राणे प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर हे निवडणुकीत पुरते जनतेच्या दारात येतात, मात्र निवडणूक झाल्यानंतर राणे जनतेकडे दुर्लक्ष करतात हे पुन्हा सिद्ध झाल्याची टीका माजी आमदार उपरकर यांनी केली आहे.
अतिवृष्टीच्या काळानंतर वैभव नाईकांनी रा नारायण राणेंना या म्हणून हाक मारली, राणे आले आणि राणे परत गेले. राणे आल्याने जन राणेंनी वैभव नाईकाला जी वैभव नाईकांनी राणेंना इथे येण्यासाठी हाक मारली होती, जिल्ह्यातल्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, जिल्ह्यातली जनता अतिवृष्टीमुळे जी हाल अपेष्टा झालेली आहे त्या हाल अपेष्टेची पाहणी करण्यासाठी आणि त्यातून काही निर्णय करण्यासाठी खासदार म्हणून बोलवले होते. आज राणे या ठिकाणी आलेले असताना त्यांनी बैठक घेतली एक दिवसासाठी. त्या बैठकीत राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारीच नव्हते, पण आज या असलेल्या मुंबई गोवा महामार्गाला झालेली चाळण आणि प्रत्येक ठिकाणी पडलेले खड्डे ह्याच्याबद्दल कोणताही ब्र काढला नाही. त्याचप्रमाणे राणेंच्या घराकडे जाणारा रस्ता जो आहे, ज्या घरा वाड म्हणजे राणेंच्या गावाकडे जाणारा रस्ता वाहून गेला आहे, त्यामुळे जिल त्या आचऱ्यापासून असलेल्या सर्व जनतेला चार किलोमीटरचा भवांडा पाडून येतो आहे. त्याबाबत राणेंनी कोणताही ब्र काढला नाही की त्याचे बांधकामचे अधिकारी पण आले नाहीत किंवा राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी पण त्यांच्या बैठकीला नव्हते. याचाच अर्थ राणेंना त्या जनतेचं घेणं देणं नाही, फक्त आपण आलो, आपण काहीतरी सोपस्कार केला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. राणे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या जिल्ह्यामध्ये निवडून काम करत असली तरी जनतेने आता बघावं की राणेंचे सर्व तुम्ही जे पूर्वीचे हाल अपेष्टा तेच आहेत. रस्ते वाहून जाणं हा प्रकार चालूच आहे. आज रस्ते वाहून गेल्यानंतर जनतेला जी नुकसान भरपाई न देणं हे सरकारचं चालूच आहे. त्यामुळे जनतेने आता विचार करावा, अशा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सदस्यांना निवडून द्यायचं की आपल्याला आपला हक्काचा आणि आपला काम करणारा, आपल्यासाठी झ-, झटत झटणारा आपला लोकप्रतिनिधी असला पाहिजे. हे आतापासून सर्व जनतेने आणि मतदारांनी विचार करण्याची गरज आहे.
sindhudurg जिल्ह्यात चारशे बत्तीस ग्रामपंचायती असून त्यासाठी केवळ तीनशे सतरा ग्रामसेवक कार्यरत आहेत, तर एकशे पंधरा ग्रामसेवक पदे रिक्त आहेत. परिणामी ग्रामपंचायतीचा कारभार धीम्या गतीने सुरू आहे. असे असताना जिल्ह्यातील सत्ताधारी लोकप्रतिनिधी आणि जिल्हा परिषद प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी हे आर्थिक देवाणघेवाणीतून जिल्ह्यातील ग्रामसेवकांना जिल्हाबाहेर बदली मिळवून देत असल्याचा खळबळजनक आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.
sindhudurg जिल्हा परिषदच्या अखत्यारीत येणाऱ्या sindhudurg जिल्ह्यामध्ये चारशे बत्तीस एकूण ग्रामपंचायती आहेत आणि या ग्रामपंचायतीपैकी एकशे सतरा ग्रामपंचायतींना ग्रामसेवकच उपलब्ध सध्या नाही आहे. अनेक ग्रामपंचायतीच्या कारभार हा दोन दोन ग्रामपंचायती, तीन तीन ग्रामपंचायती एका ग्रामसेवकावर अवलंबून असतो. एवढं असून सुद्धा आता परजिल्ह्यात ज्यांना बदली पाहिजे आहे, खरं तर हा अधिकार त्या जिल्हा परिषदचा आहे की परजिल्ह्यातील ग्रामसेवकांना बदली करून सोडायचे की नाही तो, परंतु सत्ताधाऱ्यांच्या आर्थिक देवाघेवीमुळे व प्रशासनाच्या आर्थिक देवाघेवीमुळे आज sindhudurg जिल्ह्यातले एकशे सतरा ग्रामसेवक कमी असताना वीस ग्रामसेवकांना आज आंतरजिल्हा भरतीसाठी प्रस्ताव जिल्हा परिषदने sindhudurg जिल्हा परिषदने मंजूर केला आणि त्यांना जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं आहे. अजूनही पंचवीस लोकांचे प्रस्ताव या ठिकाणी आहेत. म्हणजे एकीकडे आपले जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला ग्रामसेवक मिळत नसताना असलेले म्हणजे कमी असलेले ग्रामसेवकसुद्धा दुसऱ्या जिल्ह्यात देण्याचंच असेल तर पालकमंत्री, इथले आमदार, खासदार करतायत काय, असा प्रश्न या ठिकाणी आहे की आर्थिक घेऊसाठी जिल्हा ग्रामपंचायतची तळागाळातली स्थानिक संस्था आहे त्या संस्थेंना विस्कळीत करण्याचं काम सत्ताधारी करतायत असा माझा आरोप आहे.
माणगाव तालुक्यातील श्रीकृष्ण यादव गवळी समाज निजामपूर विभाग या संस्थेच्या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक तीस मे रोजी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी खासदार तटकरे यांनी मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास राजकीय पदाधिकाऱ्यांसह श्रीकृष्ण यादव गवळी समाज निजामपूर विभागाचे पदाधिकारी, सभासद, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता एक टप्पा गाठला, एक सुरुवात झाली. ही सुरुवात आता आपण एका अर्थाने पूर्ण करू. मी ज्या ज्या वेळेला आमच्या कुणबी समाजाच्या कार्यक्रमात जातो, शिंपी समाजात जातो, सोनार समाजात जातो, सुतार समाजात जातो, कासार समाजात सुद्धा जातो, सर्व समाजाच्या कार्यक्रमात जातो, त्यावेळेला एक निजामपूर सारख्या एका मध्यवर्ती बाजारपेठेमध्ये एक भव्य दिव्य वास्तू एका समाजाची उभी राहते. आणि उद्याचं काय याचं सुद्धा नियोजन आपण आतापासून करण्याची आवश्यकता आहे. वार्षिक कार्यक्रमापुरता सीमित या वास्तूचा उपयोग राहता कामा. आज माझ्या समस्त माता भगिनी आहेत, एक माझी गृहिणी आपल्या घराचं चित्र बदलते. गृहिणी तिच्या तुम्ही आम्ही सगळेजण दिवसभर बाहेर फिरतो आणि ऐकत जात असतो, पटपट मेहनत करतो, नाही करत त्यातून भाग नाही, पण शेवटी घर बनवण्याची जबाबदारी त्या पद्धतीने गृहिणी घेते आणि त्या घराचं स्वास्थ्य, घराचं पावित्र्य आणि घराचं मांगल्य टिकवण्याचं काम ज्या पद्धतीने होतं, हे सुद्धा तुमचं आमचं सर्वांचं सामुदायिक कर आहे. या विचारातून या वास्तूमध्ये सुद्धा रोज वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी सुरू असायचे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.